नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी आणि कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत पुणे गुलटेकडी येथून. आज पुणे गुलटेकडी येथे शंभर कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये काही सुपर लॉटला एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर सरासरी कांदा आठशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकला गेलेला आहे. तसेच A P M C Navi Mumbai येथे व्ही I P गोळा साईज कांद्याला एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीच्या नवीन कांद्याला एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. दोन नंबर क्वालिटीचा कांदा नऊशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टा कांदे सहाशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तसेच गोल्टी कांद्याला चारशे रुपयांपासून सहाशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. चिंगळी कांदा दोनशे रुपयांपासून चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि पांढऱ्या कांद्याला एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.